युनिव्हर्सल स्टुडिओ सिंगापूर एका दिवसात जिंकायचा आहे? मग ऐका, कारण हा आहे तो पाच मिनिटांचा परफेक्ट गेम प्लॅन, जो तुमचा दिवस यशस्वी करेल. चला, ही रणनीती समजून घेऊया. म्हणजे बघा, थीम पार्कला भेट देणं म्हणजे फक्त फिरणं नाही, ते एक मिशन आहे. आणि खरं सांगायचं तर योग्य रणनीती वापरली तर हे मिशन जिंकता येतं. तर मग एका दिवसात पूर्ण पार्कचा अनुभव घ्यायचा कसा? ठीक आहे, तर ही आहे आपली यू एस एस मिशन योजना. सगळ्यात आधी मिशनची माहिती घेऊ, मग तिकीट आणि वाहतूक कशी करायची ते बघू. त्यानंतर येतो सगळ्यात महत्त्वाचा भाग, पार्क फिरण्याचा अंतिम मार्ग. मग काही प्रो हॅक्स आहेत, मुख्य आकर्षणांपलीकडे काय आहे तेही पाहू आणि शेवटी एक्सप्रेस पास घ्यावा की नाही यावर चर्चा करू. चला तर मग सुरुवात करूया. कोणत्याही यशस्वी मिशनसाठी तयारी तर पक्की हवीच, नाही का? त्यामुळे सर्वात आधी बघूया तिकीट आणि तिथे पोहोचायचं कसं ते. ओके, तर काही महत्त्वाच्या गोष्टी. तिकिटांसाठी ना क्लुक वापरून बघा, पैसे वाचतील. आणि पोचण्यासाठी सगळ्यात सोपा मार्ग, पर्पल लाईन ट्रेनने हार्बर फ्रंट स्टेशनच्या एक्झिट सीवरून आर डब्ल्यू एस एट बस पकडा. फक्त एक डॉलर लागतो. आणि ऐका, परत येताना हीच बस पूर्णपणे मोफत आहे. भारी आहे ना? ठीक आहे, तयारी झाली. आता वळूया सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे, म्हणजे तो एक मार्ग जो फॉलो केला तर रांगेत उभं राहण्याचा वेळ वाचेल आणि मजा मात्र दुप्पट होईल. सगळ्यात आधी या आहेत त्या टॉप थ्री राईड्स ज्या अजिबात चुकायच्या नाहीत, म्हणजे या तर करायलाच हव्यात. बॅटलस्टार गॅलॅक्टिकाचे दोन्ही व्हर्जन्स, ह्युमन आणि सायलॉन, आणि हो, रिव्हेंज ऑफ the mummy. आपला पूर्ण प्लॅन याच राईड्सच्या आजूबाजूला फिरणार आहे. तर मग ऐका, प्लॅन असा आहे. सकाळी पावणे दहा वाजता पोचायचं आणि सरळ सायफाय सिटी गाठायचे. सगळ्यात आधी बॅटल स्टार आणि ट्रान्सफॉर्मर्स संपून घ्यायचे. मग थेट एन्शियंट इजिप्तमध्ये जाऊन रिव्हेंज ऑफ the ममीचा थरार अनुभवायचा. यानंतर the lost वर्ल्डमध्ये रॅपिड्स ॲडव्हेंचरसाठी रेनकोट नक्की ठेवा. दुपारी सव्वा एक वाजता वॉटर वर्ल्ड शो बघायला जायचं. आणि हो, दुपारी दोन ते चार जेव्हा सगळ्यात जास्त ऊन असतं तेव्हा श्रेक फोर डी आणि मिनियन मेहेमसारख्या एसी असलेल्या इंडोर शोमध्ये आराम करायचा. मग संध्याकाळी गर्दी कमी झाल्यावर एन्चांटेड एअरवेज आणि पूस इन बूट्स करायची. आणि शेवटी न्यूयॉर्कमधला लाईट्स कॅमेरा ॲक्शन अनुभवून पाच नंतर जो वेळ मिळेल त्यात आपल्या आवडत्या राईड्स पुन्हा करायच्या, तेव्हा रांगा खूपच कमी असतात. बरं, हा तर झाला आपला मार्ग. पण थांबा, यासोबतच काही प्रो हॅक्स पण आहेत जे तुमचा वेळ आणि पैसे दोन्ही वाचवतील. आणि नियम नंबर एक खूप साधा पण तितकाच महत्त्वाचा आहे, तो म्हणजे कमीत कमी सामान घेऊन फिरा. खरंच, यामुळे लॉकरचा वेळ आणि पैसा दोन्ही वाचतो.
तुम्हाला माहितीये का दिवसातला सगळ्यात जास्त वेळ कशात जातो? नाही, राईड्सच्या रांगेत नाही, तर दुपारच्या जेवणाच्या गर्दीत. पण यावर एक मस्त उपाय आहे. आपल्यासोबत सँडविच किंवा एनर्जी बारसारखं काहीतरी ठेवा. रांगेत उभा असतानाच खाऊन घ्या आणि ज्यावेळी बाकीचे लोक जेवणासाठी रांगेत असतील ना, म्हणजे दुपारी एक ते दोनच्या दरम्यान, तेव्हा आपण मस्तपैकी राईड्सचा आनंद घ्यायचा. आणि या एका छोट्याशा ट्रिकने किती वेळ वाचतो माहितीये? जवळजवळ दीड तास. म्हणजे विचार करा, ह्या वेळेत आरामात दोन तीन जास्तीच्या राईड्स होऊ शकतात. हे बघा, दिवसाच्या वेळेनुसार गर्दी कशी बदलते. इथे लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट म्हणजे गोल्डन आवर्स, म्हणजे सकाळी दहा ते अकरा आणि संध्याकाळी पाच नंतरचा वेळ. ह्या वेळेत राईडसाठी अक्षरशः नावालाच रांग असते. ही वेळ अजिबात वाया घालवायची नाही. आपलं मिशन फक्त राईड्स पूर्ण करणं नाहीये, बरोबर? तर पार्कचा पूर्ण अनुभव घेणं महत्वाचं आहे. चला तर मग, राईड्सच्या पलीकडे काय आहे तेही बघूया. हा पार्क नुसता राईड्सचा संग्रह नाहीये. प्रत्येक झोन इतक्या बारकाईनी बनवलाय ना, न्यूयॉर्कच्या त्या गल्ल्या असोत, इजिप्तची भव्य वास्तुकला असो किंवा फार फार अवेचं ते स्वप्नवत राज्य, या सगळ्या गोष्टींमध्ये फिरण्यातच एक वेगळी मजा आहे. आणि हो, इथे आपल्या आवडत्या कॅरेक्टर्सना भेटता येतं, पण त्यांचं वेळापत्रक ऑनलाईन शोधणं थोडं अवघड आहे. त्यामुळे सगळ्यात सोपं म्हणजे जिथे ते भेटतात तिथे लावलेले बोर्ड तपासा किंवा सरळ official U S S app वापरा. चला, आता आपण आपल्या मिशनच्या शेवटच्या आणि कदाचित सगळ्यात महत्त्वाच्या टप्प्यावर आलो आहोत. तो प्रश्न म्हणजे एक्सप्रेस पास घ्यावा की नाही? हे बघा, दोन्ही बाजू आहेत. एक्सप्रेस पास घेतला नाही तर पैसे नक्कीच वाचतात, पण मग थोडं प्लॅनिंग करून फिरावं लागतं. आणि जर पास घेतला तर प्रत्येक राईडमागे अर्धा एक तास वाचतो, अर्ध्या दिवसात पार्क फिरून होतो, पण त्यासाठी जास्त पैसे मोजावे लागतात. त्यामुळे हा निर्णय पूर्णपणे बजेट आणि वेळेच्या प्राधान्यावर अवलंबून आहे. तर मग प्लॅन तयार आहे, सगळी माहिती समोर आहे. आता प्रश्न फक्त इतकाच आहे की या थीम पार्कच्या साहसी सफारीत आपण कोणती भूमिका निवडणार आहोत? एक हुशार योजनाकार की वेळेला महत्त्व देणारा एक जलद प्रवासी?